नमस्कार मित्रांनो, I T I admission process दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाकरिता सुरू झालेले आहेत. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण यासाठी online रजिस्ट्रेशन फॉर्म कशा पद्धतीने भरायचा याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. तसेच जे काही ऑप्शन फॉर्म आहेत ते सुद्धा सुरू झालेले आहेत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती उपयुक्त आणि महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर या ठिकाणी पाहू शकता ही नोटीस आहे मित्रांनो. या ठिकाणी तीन जून दोन हजार चोवीसपासून रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत. तर हे जे काही नोटीस आहे तुम्हाला इथे आधी डाउनलोड करायची आहे आणि याला याच्यामधली संपूर्ण माहिती वाचून घ्यायची आहे. ए टू झेड माहिती यामध्ये दिलेली आहे. तर आता याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे जे काही वेळापत्रक आहे, तीन जून ते तीस जूनपर्यंत तुम्हाला पाच वाजेपर्यंत रजिस्ट्रेशन करायचं आहे. याच कालावधीमध्ये तुम्ही तुमचे जे काही फॉर्म आहे ते एडिटसुद्धा करू शकता. त्यानंतर फॉर्म सबमिट झाल्यानंतर तुम्हाला फॉर्म कन्फर्मेशन करून घ्या आणायचं आहे. जे काही जवळचं I T I केंद्र असेल तिथून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून पाच जून ते एक जुलै या कालावधीमध्ये संध्याकाळी पाच वाजेपर्यंत. त्यानंतर पहिल्या प्रवेश फेरीसाठी व्यवसाय नियम व जे काही ट्रेड आहेत ते तुम्हाला पाच जून दोन हजार चोवीस अकरा वाजतापासून तुम्ही दोन जुलै दोन हजार चोवीसपर्यंत पहिल्या जे काही राऊंडसाठी ट्रेड टाकू शकता पाच वाजेपर्यंत. त्यानंतर प्राथमिक गुणवत्ता यादी म्हणजेच जी काही मेरिट लिस्ट आहे प्रायमरी ते चार जुलै दोन हजार चोवीस सकाळी अकरा वाजता प्रसिद्ध केली जाईल. तसेच जे काही एस एम एसद्वारे उमेदवारांना त्या जे काही मॅसेज आहे ते मॅसेजद्वारे सुद्धा कळवण्यात येणार आहे. त्यानंतर गुणवत्ता यादीबाबत काही आक्षेप असल्यास चार जुलै ते पाच जुलै या कालावधीमध्ये तुम्ही तुमची जी काही हरकती आहे ती नोंदवू शकता पाच वाजेपर्यंत. अंतिम गुणवत्ता यादी सात जुलैला प्रकाशित होईल. त्यानंतर पहिल्या प्रवेश फेरीसाठी ॲडमिशन प्रोसेस चौदा जुलै दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत एस एम एसद्वारे कळवण्यात येईल निवड यादी. आणि त्यानंतर पहिल्या प्रवेश फेरीसाठी पंधरा जुलै ते एकोणीस जुलै या चार दिवसामध्ये त्यांना ज्यांचा पहिल्या राऊंडमध्ये नंबर लागेल त्यांना ॲडमिशन करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने दुसऱ्या प्रवेश फेरीसाठी त्यानंतर पंधरा जुलै दोन हजार चोवीस ते एकोणीस जुलै या कालावधीत ट्रेड टाकण्यात येतील. त्यानंतर दुसरी प्रवेश फेरी सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजता लागण्यात येईल. त्यानंतर पुढच्या फेरीसाठी सुद्धा अशाच पद्धतीची प्रक्रिया राबवण्यात येईल. तर आता आपण डायरेक्ट रजिस्ट्रेशन कशा पद्धतीने करायचं त्या पद्धतीची माहिती जाणून घेऊया. रजिस्टर असाल तर डायरेक्ट रजिस्टर लॉग इनवरती क्लिक करून I D password टाकून लॉग इन करू शकता आणि फॉर्म भरू शकता. रजिस्टर here या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर नवीन पेज ओपन होईल रजिस्ट्रेशनसाठीचं. तर तुम्हाला पहिले इथे पहिला ऑप्शन सिलेक्ट करायचं, दहावीची डिटेल द्यायची आहे. तर कोणतं बोर्ड होतं तर इथे पहिलंच maharashtra स्टेट बोर्ड होतं. त्यानंतर दहावीची जी काही डिटेल आहे ती द्यायची आहे इक्विव्हॅलंट, जसं की दहावीचा रोल नंबर, वर्ष, पासिंग इयर, त्यानंतर मंथ आणि date of birth. First name टाकायचा आहे कॅन्डिडेट डिटेलमध्ये, लास्ट नेम टाकायचा आहे, प्रायमरी मोबाईल नंबर टाकायचा आहे, त्यानंतर secondary mobile number, email I D आणि पासवर्ड तयार करायचा आहे. तर पासवर्ड कशा पद्धतीचा राहणार आहे तुम्ही पाहू शकता. उदाहरणार्थ तुम्ही तुमचं नाव at the rate one two three टाकू शकता. त्यानंतर पासवर्ड कन्फर्म करायचा आहे आणि ते कॅप्चा टाकून रजिस्टर ऑप्शनवरती क्लिक करण्याच्या अगोदर तुमचा जे काही मोबाईल नंबर आहे तो व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. त्यासाठी तुम्हाला मोबाईल नंबर टाकल्यानंतर व्हेरीफाय ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमच्या मोबाईलवरती ओ टी पी येईल, आलेला ओ टी पी तुम्हाला टाकायचा आहे, प्रायमरी नंबरवरती येईल आणि सबमिट करायचं आहे. त्यानंतर तुमचा जे काही मोबाईल नंबर आहे ते व्हेरिफिकेशन डन सक्सेसफुल होऊन जाईल. ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर आता खाली यायचं आहे आणि रजिस्टर नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे कॅप्चा टाकून. त्यानंतर तुम्हाला एक रजिस्ट्रेशन नंबर मिळेल, रजिस्ट्रेशन नंबर कॉपी करायचा. तसेच तुमच्या मोबाईलवरती सुद्धा रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड पाठवण्यात येईल. त्यानंतर याला कॉपी करून घ्यायचं आहे आणि आता लॉग इन पेजवरती जाऊन लॉग इन करायचं आहे. तर इन्स्ट्रक्शन आहे काही वाचू शकता.
तर मी इथे लॉग इन ऑप्शनवरती क्लिक करतो. इथे पाहू शकता तुम्हाला इथे नोट करून घ्या म्हणते तुमचा जे काही ॲप्लिकेशन नंबर आहे, रजिस्ट्रेशन नंबर लॉग इन करण्यासाठी. तर आता आपल्याला या नंबरच्या माध्यमातून लॉग इन करून घ्यायचं आहे आणि जे काही पासवर्ड तयार केला होता ते पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे. तर कॅन्डिडेट लॉग इनमध्ये यायचं आहे. इथे इथे आल्यानंतर ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
लॉग इन नावाच्या तुमचा नंबर.
लॉग इन केल्यानंतर सक्सेसफुल लॉग इन होऊन जासाल. सर्च I T I करायचं असेल तर I T I search करू शकता. त्यानंतर ॲड केल्यानंतर आता रजिस्ट्रेशन करताना जी माहिती तुम्ही दिली होती ते माहिती तुम्हाला इथे दिसेल, जसं की रोल नंबर दहावीचा, वर्ष, त्यानंतर एक्झाम मंथ आणि तुमची जन्मतारीख, त्यानंतर first name mid last name दिसेल. त्यानंतर डायरेक्ट जेंडरमध्ये यायचं आहे, जेंडर सिलेक्ट करायचं आहे, मेल असेल तर मेल, फिमेल असेल तर female. Date of birth automatic येईल, इंडियन नॅशनॅलिटीसुद्धा येईल, मदर टंग ऑटोमॅटिक येईल, फक्त रिलिजन सिलेक्ट करा. रिलिजनच्या नंतर तुमची कास्ट सिलेक्ट करा, कास्टनंतर सब कास्ट तुमची कॅटेगरी सिलेक्ट करा आणि कॅटेगरीमध्ये तुम्हाला सब कास्ट जी आहे तुमची इथे टाकायची आहे. त्यानंतर email I D, mobile number automatic येऊन जाईल आणि इन्कम स्लॅब निवडायचा आहे, किती प तुमचं इन्कम स्लॅबमध्ये बसता तुम्ही आणि नेक्स्ट करायचं आहे.
त्यामुळे हे जे काही प्रायव्हसी
माहिती आहे पर्सनल मी इथे ब्लर केलेली आहे, तर तुम्हाला माहिती व्यवस्थित टाकायची आहे. त्यानंतर ॲड्रेस डिटेलमध्ये याल, ॲड्रेसमध्ये तुमच्या ॲड्रेस प्रूफवरती जे ॲड्रेस असेल ते टाकायचं आहे, तुमचा जिल्हा, राज्य, तालुका, त्यानंतर गावाचं किंवा शहराचं नाव आणि पिनकोड इत्यादी माहिती टाकल्यानंतर व्यवस्थित जे काही नेक्स्ट पेज नावाचं ऑप्शन दिलेलं आहे त्या नेक्स्ट पेज त्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्टमध्ये तुम्ही आता पॅरेंट्समध्ये याल, पॅरेंट डिटेल, तर याच्यामध्ये तुम्ही जर अनाथ असाल, ऑर्फन असाल तर येस करायचं आणि त्याची तुम्हाला माहिती संपूर्ण पुढची द्यावी लागेल. नसेल तुम्ही अनाथ तर सोडून द्यायचं आहे, नोच ऑप्शनवरती राहू द्यायचं आहे ऑप्शन. त्यानंतर इथे पर्टिक्युलरमध्ये खाली फादर्स आणि मदरची डिटेल द्यायची आहे. तर मध्ये फादर फर्स्ट नेम, त्यानंतर फादर लास्ट नेम, त्यानंतर फादरचा व्यवसाय ऑक्युपेशन, कोणत्या स्टेटमधून आहे ते, त्यानंतर व्यवसाय काय करतात आणि ॲन्युअल इन्कम स्लॅब जे आहे ते तुम्हाला निवडायचं आहे आणि डोमासाईल, ज्या डोमासाईल ज्या जिल्ह्यात राहतात जिल्हा आणि तालुका इत्यादी माहिती तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायची आहे आणि माहिती भरायची आहे. तर अशाच पद्धतीने तुम्हाला मदरची माहितीसुद्धा टाकायची आहे, तुमच्या आईची. अशाच पद्धतीने सर्व माहिती टाकून घ्यायची आहे. Mother mother first name, mother last name, नंतर ऑक्युपेशन वगैरे नेक्स्ट करायचं आहे.
तर इथे पूर्ण जिल्हा.
माहिती टाकल्यानंतर मी सर्व माहिती भरून घेतलेली आहे. त्यानंतर ॲडिशनल डिटेलमध्ये याल, ॲडिशनल वेटेजमध्ये तुमचे याला अतिरिक्त तुम्हाला गुण मिळणार आहे याची. तर तुम्ही संरक्षण क्षेत्राशी संबंधित असाल तर येस करायचं आहे, नसेल तर नो करायचं आहे, असाल तर त्याची डिटेल द्यायची आहे. त्यानंतर तुम्ही अपंग असाल तर तुम्ही अपंग कशामध्ये आहात, कोणत्या टाईपमध्ये अपंग आहात, किती पर्सेंटेज आहेत तुम्हाला ते तुम्हाला अपंग असाल तर येस करून तुम्हाला संपूर्ण माहिती तुम्हाला पुढची द्यायची आहे. चाळीस टक्के किंवा त्यापेक्षा अधिक अपंग असल्यास असल्यास आणि जर अपंग तुम्ही नसाल तर तुम्हाला नो ऑप्शनवरती टिक करायचं आहे. त्यानंतर अदर डिटेलमध्ये यायचं आहे. तुम्ही जर इथे आपण इंटरमिडिएट चित्रकला परीक्षा पास केली असेल तर त्याचेसुद्धा तुम्हाला एक्स्ट्रा गुण मिळणार आहेत. नसेल केली तर नो करा, केली असेल तर येस करा. नंतर क्रीडामध्ये असाल तर येस करा, नसेल तर नो करा. तुम्ही क्रीडामध्ये असाल तर तुमच्याकडे कोणतं सर्टिफिकेट आहे, स्टेट लेवलचं आहे ते तुम्हाला टाकावं लागेल. त्यानंतर शासनाच्या मान्यताप्राप्त बाल सुधारगृहातून तुम्ही शिक्षण उत्तीर्ण झाले असाल तर ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
नेक्स्ट ऑप्शन करा.
त्यानंतर एंट्री क्वालिफिकेशनमध्ये याल, इथे तुम्हाला दहावीची शाळेची डिटेल डिटेल द्यायची आहे. तर सुरुवातीला राज्य सिलेक्ट करा. त्यानंतर तुम्ही कोणत्या तुमची शाळा कोणत्या जिल्ह्यामध्ये होते जिल्हा तुम्हाला निवडायचा आहे, शाळेची डिटेल द्यायची आहे. त्यानंतर तुमचा तालुका कोणत्या तालुक्यामध्ये तुम्ही दहावी उत्तीर्ण केली ते तालुका आणि इथे गावाचं किंवा शहराचं नाव ज्या ठिकाणी तुमची शाळा होती ते तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर आपण दहावी उत्तीर्ण आहात का, तर इथे यस ऑप्शनवरती राहू द्यायचं आहे ऑप्शन, काहीच करायचं नाही. त्यानंतर have you technical तुमचं जर असेल तर तुम्हाला यस करायचं आहे. याचेसुद्धा तुम्हाला एक्स्ट्रा गुण इथे टाकावं लागणार आहेत. तर याचा प्रिफरन्सेस तुम्हाला राहणार आहे यस केलं तर. नंतर तुम्हाला मार्कसुद्धा टाकावं लागेल खाली नंतर पुढे. त्यानंतर तुम्ही इथे do you belong to blind, तुम्ही अपंग शाळेमधून असाल तर यस करायचं आहे, नसेल तर नो करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला दहावीला सायन्स आणि मॅथमॅटिक्स सब्जेक्ट होता का, तर इथे यसच राहू द्यायचं आहे आणि खाली इथे तुम्हाला मार्क टाकायचे आहेत. तर marathi, हिंदी जे काही मार्क असेल सर्व विषयाचे टाकून द्यायचे आहेत. तुम्ही जर टेक्निकल यस केलं असेल तर त्याचेसुद्धा तुम्हाला मार्क टाकावे लागेल. तर आउट ऑफ मार्क्स आणि ऑफ मार्क ऑप्टेन, तर इथे सर्व मार्क मी टाकून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला व्यवस्थित मार्क टाकून घ्यायचे आहे मार्कशीटनुसार. त्यानंतर टेक्निकल जर तुम्ही यस केलं तर ते सुद्धा इनेबल होईल बॉक्स. त्यानंतर टोटल मार्क्स पाहू शकता सहाशे आहे आणि तुमचं जे काही टोटल आहे ते सुद्धा पाहू शकता. आणि जे काही मार्कशीट आहे बेस्ट ऑफ फाईव्हनुसार त्याचीसुद्धा तुम्हाला इथे टोटल दिसणार आहेत. बेस्ट ऑफ फाईव्हनुसार तुमचे किती मार्क होतात आणि विदाऊट बेस्ट ऑफ फाईव्हचे किती मार्क होतात ते सुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. त्यानंतर ॲडिशनल वेटेजमध्ये जे आहे ते तुम्हाला ॲडिशनल वेटेजमध्ये कशा कशाचे मार्क आहे, तुम्ही स्पोर्ट्सचं सर्टिफिकेट दिलं असेल तर त्याचे तुम्हाला पंधरा मार्क्स आहेत. त्यानंतर अजून काही जे काही एक्स्ट्रा तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही इथे देऊ शकता आणि तुम्हाला याचे जे काही मार्क आहेत ते मिळणार आहेत. जसं की डिफेन्समध्ये असेल ते टेक्निकल असेल दहावीला तर त्याचेसुद्धा मार्क मिळणार आहेत. अशा पद्धतीने ॲडिशनल मार्क घेऊन तुम्हाला जे काही तुमचा टोटल मार्क वेटेज आहे ते खाली तुम्हाला इथे दिसणार आहेत. तर हे मार्क व्यवस्थित टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर जे काही औद्योगिक प्रशिक्षण संस्था आहे तर त्यासाठी टोटल मार्क जे आहे ते तुम्ही पाहू शकता, टोटल मार्क वेटेज किती आहे आणि टोटल पर्सेंटेज तुमचे किती आहे. तर तुमची काही मेरिट लिस्ट आहे ते तुम्हाला इथे लागणार आहेत. तुम्ही जर बारावी उत्तीर्ण असाल तर इथे यस करा, नसेल तर नो करा, तर इथे नोच ठेवा आणि हायेस्ट आणि नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करा.
ठेवा. क्वालिफिकेशनमध्ये
त्यानंतर तुम्ही याच्या अगोदर कधी I T I केलेला आहे का, I T I तुमची ॲडमिशन होती का, ते असेल केली तर त्याची माहिती द्या आणि नसेल तर नो करा आणि नेक्स्ट पेजवरती क्लिक करा. त्यानंतर आता कॅन्डिडेट होम डिस्ट्रिक्टमध्ये आलेला आहोत. अंडरटेकिंगमध्ये इथे तुम्हाला डिस्ट्रिक्ट निवडायचा आहे, तुमचा जो जिल्हा आहे तो होम डिस्ट्रिक्ट, आणि इथे जी काही माहिती आहे ते वाचून घ्यायची आणि आता पेमेंट करायचं आहे. पेमेंट करण्यासाठी डिक्लेरेशन माहिती वाचून ॲक्सेप्ट केल्यानंतर मेक पेमेंटवरती क्लिक करायचं आहे. मेक पेमेंट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे काही शंभर रुपयाचं पेमेंट आहे ते पेमेंट करायचं आहे. पेमेंट गेटवेमध्ये तुम्ही credit card, debit card, net banking, U P I कोणत्याही माध्यमातून पेमेंट तर शेवटच्या स्टेपवरती जे काही आठ नंबरची स्टेप आहे इथे आल्यानंतर इथे जो काही पेमेंट आणि तुमचा फॉर्म आहे ते डाउनलोड करण्यासाठी इथे क्लिक करायचं आहे.
पेमेंट झाल्यानंतर करू शकता.
जनरेट पी डी एफवरती क्लिक केल्यानंतर तुमचा जे काही फॉर्म आहे तो डाउनलोड होऊन जाईल. डाउनलोड फॉर्म झाल्यानंतर याची तुम्हाला प्रिंटआउट काढून घ्यायची आहे आणि जे काही पेमेंट केलं त्याचीसुद्धा रिसिप्ट मिळेल, त्याचीसुद्धा तुम्हाला प्रिंटआउट काढून घ्यायची आहेत. त्यानंतर अशा पद्धतीने तुमचं जे काही सक्सेसफुल रजिस्ट्रेशन फॉर्म, पेमेंट आणि जे काही आवश्यक फॉर्म भरताना तुम्ही डॉक्युमेंट दिले होते, डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला जवळच्या I T I सेंटरवरती जायचं आहे आणि तुमचा फॉर्म जे आहे ते व्हेरीफाय करून घ्यायचा आहे.
त्यानंतर हे कंप्लीट होऊन जाईल.
त्यानंतरच तुम्हाला जेव्हा ट्रेड चालू होतील तेव्हा तुम्हाला ट्रेड जे आहे ते टाकता येणार आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण I T I admission process दोन हजार चोवीससाठी रजिस्ट्रेशन फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे याबद्दलची माहिती घेतलेली आहे. माहिती उपयुक्त आणि महत्त्वाची वाटली तर आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.